सत्यशोधक ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. आधुनिक पद्धतीची शेती करणं, तलाव, तळी, धरणे बांधून शेतीला नळाद्वारे पाण्याचा पुरवठा करणे, शेतीला जोडधंदे, पूरक उद्योग यातून शेती किफायतशीर बनविण्याचा नकाशा त्यांनी मांडून दाखवला होता. अशा प्रकारे आजच्या ठिबक सिंचनचे बीजरूपच जणू ते दाखवित होते. ज्या काळात नव्वद टक्के भारतीय शेतीवर उपजीविका करीत होते त्या काळात शेतकऱ्यांच्या समस्या देशाच्या ओपिनियन मेकर्ससमोर ऐरणीवर आणणारे पहिले कृषी अर्थशास्त्रज्ञ फुलेच होते. त्यांच्या शाळांमध्ये मुलामुलींना वयाच्या सहाव्या वर्षापासून शेती आणि उद्योगाचे शिक्षण सक्तीचे करण्यात आलेले होते. त्यांनीच पहिल्यांदा त्रिभाषा सुचवले सूत्र सुचवले. शैक्षणिक गळतीच्या प्रश्नांचं मूळ शोधून त्यावर गरीब मुलांना विद्यावेतन पगार देण्याचा उपाय त्यांनी अंमलात आणलेला होता. त्यांनी दाखवलेल्या याबाबतच्या इतर पंधरा कारणांचा आणि उपायांचा अभ्यास आजही मार्गदर्शक ठर ठरावा. द्रष्टे शिक्षणतज्ज्ञ म्हणून जोतीरावांची प्रस्तुतता आजही कमी झालेली नाही. एको अठराशे शहात्तर ते अठराशे त्र्याऐंशी या काळात ते पुण्याचे आयुक्त (कमिशनर) होते. घरोघरी बंद नळाद्वारे पाणी पुरविण्याच्या योजना यशस्वी करण्यासाठी ते झटले. उत्तम रस्ते, शाळा, आरोग्य, शहर स्वच्छता यावर त्यांचा भर होता. गव्हर्नरच्या स्वागतावर अनाठायी पैसा उधळण्याचा तसेच मंडईच्या बांधकामाला त्यांनी विरोध केला. त्याच पैशाचा वापर शिक्षणासाठी करावा असा त्यांचा आग्रह होता. आज सर्वच शहरांतील बेकायदा बांधकामांच्या प्रश्नानं अक्राळविक्राळ रूप धारण केलेलं आहे. या पार्श्वभूमीवर कमिशनर फुले यांनी आपल्या घरातील स्नानगृहाच्या अंतर्गत बांधकामात सुधारणा करण्यासाठी सुद्धा नगरपालिकेकडे परवानगीसाठी अर्ज केलेला बघून चकित व्हायला होतं. स्वतः फुले एक बांधकाम व्यावसायिक होते. कात्रजचा बोगदा, बंड गार्डनचा पूल, डावा कालवा, रस्ते, इमारतींची अनेक कामे त्यांच्या पुणे व्यावसायिक आणि कंत्राटदार कंपनीद्वारे करून एक यशस्वी उद्योगपती म्हणून त्यांनी नावलौकिक कमवलेला होता. बिल्डर या शब्दाला आता आदर्श रूप प्राप्त झाल्यानं ते बिल्डर होते असं म्हणायची हिंमत मी करणार नाही. पण ते नेशन बिल्डर होते याबाबत मुद दुमत होऊ शकत नाही. शेअर बाजारात यशस्वी होण्यासाठी कोणती दक्षता घ्यावी यावर त्यांनी कविता लिहिल्या. ते ग्रंथ प्रकाशनाच्या व्यवसायात होते. दागिन्यांचे साचे विकण्याची त्यांच्याकडे एजन्सी होती. शेती, उद्योग, व्यापार यातली त्यांची ही चौफेर कामगिरी पाहिली की ते मुळात सामाजिक नेते असूनही ते उत्तम उद्योगपती कसे?